लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकतीस जुलैच्या भागामध्ये आता मात्र खूप पॉझिटिव्ह आपल्याला गोष्टी पाहायला मिळणार आहेत. कला स्वतःहून अद्वैतकडे दोन गोष्टींची कबुली देणार आहे आणि आबांकडे सुद्धा दोन गोष्टींची कबुली देणार आहे आणि त्यामुळे कला डिझायनर असल्याचं सत्य स्वतः कला समोर आणणार आहे. इकडे अद्वैत ज्या वेळेला किचनमध्ये येतो, कला यादी करता करता ते तिचे हातातले कागद खाली पडतात आणि त्या कागदामुळे ब्लँक पेपरसोबत खाली डिझाईन म्हणजे नेकलेसचे डिझाईन काढलेले पेपर असल्यामुळे आता कला गडबडते, कारण तितक्यात तिकडे अद्वैत येतो, ते पेपर हातात घेतो. आता कला गडबडते, जर ह्याने खालचा पेपर पाहिला तर मात्र ह्याला कळेल की मी डिझाईन काढते आणि हा उगाचच कांटांडव करेल. त्यामुळे कला आता पुढचा मागचा कोणताही विचार न करता त्याच्या हातामधून कागद खसखन हिसकावून घेते आणि हे बघितल्यावर ती अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं, का कागद माझ्या हातातून हिसकावून घेतलेस, मला डॉक्युमेंट्स दाखवते बघू काय आहेत ते. यावरती कला म्हणते, हे काय तुझं ऑफिस आहे का की मला हे डॉक्युमेंट दाखव, मला ते डॉक्युमेंट दाखव असं बोलायला? हे बघ, हे घर आहे आणि हे माझे खाजगी कागद आहेत, याच्यात काय लिहिलंय हे तुला दाखवायची मला गरज नाही आहे. अद्वैत म्हणतो, हे बघ, तुझं खाजगी बिजगी काही नाही आहे, घर माझं आहे, कागद माझं आहे, ड्रॉवर माझा आहे, किचन माझं आहे, त्यामुळे हे कागदपत्र कसले आहेत मला बघायलाच पाहिजे. यावरती आता कला म्हणते, झालं तुझा मचा पाडा सुरू झाला ना, म एके म मीच सगळं करणार, म धुणे म माझंच सगळं घर आहे, म त्रिक मलाच सगळ्या वस्तू विचारायच्या, म चोक मला विचारून काय करायचंच नाही आहे, हे माझं ते माझं, मची बाराखडी तुझी संपायचीच नाही. असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो, तू गप्प बस, विषय भरकटवण्याचा प्रयत्न करू नकोस, लवकरात लवकर मला ते कागद बघू दे. रजनी ह्या दोघांचा हा आता पोरखेळ किंवा ही भांडणं बघून हसायलाच लागते आणि काय चाललंय ह्या दोघांचं तिला काही कळतच नसतं. त्यावरती कला म्हणते, तुला काय करायचंय हे सगळं? यावरती आता अद्वैत म्हणतो, हे बघ, मला तुझ्यावरती काडी मात्र विश्वास नाहीये, तू खरं बोलतेस या गोष्टीवरती माझा विश्वासच नाहीये. तर कला म्हणते, तू माझ्यावरती विश्वास ठेवावा असं मला बिलकुलच वाटत नाहीये, तू माझ्यावरती अविश्वासच दाखवतोस. तितक्यात तिथे सोहम येतो. सोहम दोघांचं भांडण बघतो, रजनीला म्हणतो, काय चाललंय? रजनी म्हणते, चालू दे चालू दे, ह्यांचं काय चालायचं ते, तू आपला वरती जा, कारण यांची भांडणं संपायची नाहीत आणि गमतीशीर आहेत, मी तर एन्जॉय करते. असं म्हटल्यावर ती सोहम तिकडून तडक निघतो आणि सोहम खऱ्यांच्या घरी काजलला भेटायला निघतो. कलाने सांगितल्याप्रमाणे काजलसोबत मैत्री त्याला टिकवून ठेवायची असते. तोपर्यंत अद्वैत म्हणतो, तुझ्यावरती मी विश्वास कधी ठेवूच शकत नाही, कारण तू आहे ना, तू कधीही खरं बोलतच नाहीस. तोपर्यंत इकडे आता रोहिणी येते. रोहिणी बघते आणि काय आहे हा अद्वैत, म्हणजे आपल्या बायकोसोबत बोलताना इतका लहानाहून लहान होऊन बोलतो की काय बोलायचं ह्याला. खरंच स्वामीनाथांनी जर याला या अवस्थेमध्ये पाहिलं ना तर ते विचार करतील किती हा मूर्ख मुलगा आहे, किती छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडत बसतोय, असा विचार करत रोहिणी तिकडे उभी राहते. यावरती कला म्हणते, ठीक आहे, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, तुझा माझ्यावरती विश्वास नाही आहे, तुझा रजनी मॅडमवरती विश्वास आहे ना, अद्वैत म्हणतो त्याचा काय संबंध इथे, काकीवरती माझा विश्वास आहे, तिने मला लहानाचं मोठं केलंय, तिच्या समोरच मी लहानाचा मोठा झालोय. यावरती कला म्हणते मग रजनी मॅडम तुम्हीच सांगा काय चाललंय ते. अद्वैत म्हणतो काकी अहो का काय चाललंय हिचं. यावरती कला म्हणते रजनी मॅडम हा शाळेतनं पण असाच हट्टी होता का, शाळेतनं पण असा हट्टीपणा करायचा का? रजनी म्हणते अरे अद्वैत शांत बस, काही नाही आहे त्या कागदांमध्ये. यावरती अद्वैत म्हणतो काकी तू का हसतेस आणि हिची बाजू का घेतेस? यावरती रजनी म्हणते काही नाही, तुमच्या दोघांचं भांडण मला जरा न खूप हास्यास्पद वाटते म्हणून मला हसू आलं, पण सॉरी सॉरी हा मी हसणार नाही. पण अद्वैत अरे त्याच्यात काहीच नाही आहे, वाण सामानाची यादी करतोय ना आम्ही, बाकी काही नाही आहे. अद्वैत म्हणतो मग जर वाण सामानाची यादी चालली होती तर मला दाखवायला काय झालं, मला दाखवून करायला काय झालं होतं ह्या खरेला? यावरती कला म्हणते हो ना, तुला दाखवायचं आहे ना, चल तुला आता हाताला धरून मी वाण सामानाची यादी कशी करायची तीच दाखवते. बघा ना रजनी मॅडम किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये इरिटेट करतोय, चल ये आता आपण दोघांनी मिळून किराणा सामानाची यादी बनवायची असं म्हणत ती अद्वैतचा हात धरते. त्याचा हात धरून त्याला आता डायनिंग टेबलवरती आणते. रजनी मुद्दामच सोफ्यावरती बसते या सगळ्यांचा तमाशा बघायला. ती म्हणते बघ ए बघ, नुसतं आपल्याला स्वयंपाक करताना स्वयंपाक कसा करायचा इतकंच जाणून घेणं महत्त्वाचं नसतं, तर स्वयंपाकासाठी चार गोष्टी काय लागतात, किती काय लागतं, घरामध्ये महिन्याचं सामान किती असतं हे सुद्धा करणं महत्त्वाचं असतं. बस इकडे आणि तूच यादी ली ली पाच किलो आंबे मोहर तांदूळ, कुकिंग ऑइल आणि आपल्याला अजून काही लागतं डाळ हे वगैरे लिहायला सुरुवात करते कला. यावरती अद्वैत म्हणतो तू गप्पा बस ग, तुझ्या ह्या घरच्या सामानामध्ये मला इंटरेस्ट नाही आहे. कला म्हणते इंटरेस्ट नाही कसा, मग आत्ता मगाशी पेपर दे मी माझं हे ते बोलत होतास ना, मग हे पण तुझंच सामान आणायचं आहे की, तुझ्याच किचनचं सामान आणायचं आहे, तुझ्याच माणसांच्या जेवणाचं सामान आणायचं आहे, मग कर की, काय झालं आता काय झालं असं म्हणत कला अद्वैतला चिडवायला लागते. अद्वैत म्हणतो तू अतिशहाणपणा करू नकोस हा, हे बघ मला ही यादी वगैरे काही बनवायची नाहीये. तितक्यात तिथे रजनी येते आणि अद्वैत अरे काय चाललंय लहान मुलासारखं. यावरती अद्वैत म्हणतो काकी तू पण हिच्याच बाजूने आहेस का? तर रजनी म्हणते नाही रे बाबा, मी कुणाच्याही बाजूने नाही आहे, मी फक्त तुम्हाला दोघांना सांगते आहे असं म्हणत रजनी आता इकडे दोघांची भांडणं पाहत असते. त्यानंतर या भांडणामध्ये कलाच्या हातून एक डिझाईनचा पेपर टेबलाच्या खाली पडतो. यादी करता करता अद्वैतसोबत भांडता भांडता तो पेपर खाली पडलेला असतो. पेपर खाली पडलेलं आता मात्र कलाच्या काही लक्षात येत नाही. तिच्या लक्षात येत नाही की आपल्या ह्या सगळ्या कागदामधला एक पेपर खाली पडलाय. पण या हुशार मात्र रोहिणीच्या ते लक्षात येतं की कलाच्या पेपरमधून एक पेपर खाली पडलाय. उत्सुकतेपोटी आता मात्र लपत छपत रोहिणी तो पेपर घेणार असते. तोपर्यंत कला अद्वैतचं भांडण बघून रजनी म्हणते खरंच आहे, या दोघांचं भांडणापेक्षा एकमेकांवरती प्रेमच जास्त आहे असं म्हणत रजनी आपल्या कामाला लागते. पण इकडे हुशार रोहिणी त्या डायनिंग टेबलपाशी येते. डायनिंग टेबलपाशी आल्यावरती मग मात्र आता डायनिंग टेबलच्या खाली पडलेला तो पेपर ती घेते आणि हे काय, ही तर म्हटली होती की वाण सामानाची यादी आहे आणि वाण सामानाच्या यादीमध्ये लपून छपून ही आता डिझाईन काढते आणि त्यासुद्धा अद्वैतपासून लपवून, म्हणजे नक्कीच काहीतरी गोंधळ आहे आणि हा गोंधळ काय आहे हे सत्य मला जाणून घ्यायलाच पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये ही कला दिसते तशी साधी सोपी सरळ नाही आहे. हिला न हिला अद्दल घडवायची हीच वेळ आहे, हिला आता मी अद्दल घडवणारच असं म्हणत रोहिणी आता तो पेपर घेऊन त्याचा वापर करून आता मात्र कलाविरुद्ध मोठं षडयंत्र करण्याचं ठरवणार असते. पण त्याआधीच नियती कलाला बुद्धी देत हे सत्य सांगण्याची आता उपरती होणार असते. तोपर्यंत इकडे आता सोहम खऱ्यांच्या घरी येतो. खऱ्यांच्या घरी आल्यावरती काजल आता तिकडे सोफ्यावरती झोपलेली असते. तोपर्यंत सोहम तिला भॉक करून घाबरवणार आणि उठवणार, त्याआधीच काजल उठते आणि तू इथे? यावरती सोहम म्हणतो हो मी आणि इथे. यावरती काजल म्हणते चाललंय काय तुझं, आत्ता तर तू निघून गेला होतास ना. आणि सोहम यावरती काहीतरी उत्तर देणार तोपर्यंत तिकडे आता येते ती म्हणजे संगीता. संगीता म्हणते सोहमराव आलात तुम्ही? सोहम म्हणतो अहो मगाशी तुम्ही चहा कॉफी हे विचारायला गेला होतात ना, तर मग मी पटकन निघून गेलो काम निघालं म्हणून, पण मी पुढे गेल्यावरती विचार केला की तुम्हाला किती रूढ वाटेल मी चहा किंवा कॉफी घेतली नाही तर, म्हणून मी परत आलो इकडे, असं म्हणत आता मात्र सोहम पुन्हा आल्याचं कारण देत असतो आणि काजलकडे पाहतो. काजल विचार करते हा काय डोक्यावर पडलाय का, हा पुन्हा आलाय तरी का? आणि असं म्हटल्यावर ती संगीता म्हणते हो हो मी तुमच्यासाठी आत्ता कॉफी करून आणते. आणि संगीता कॉफी करायला निघून गेल्यावरती सोहम म्हणतो मी ना खूप विचार केला आणि खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता ना आपण बाकी सगळं जाऊ दे, मी तुला ब-, प्रेमाचं बोललो, प्रेमाबद्दल बोललो, हे सगळं तू विसरून जा आणि ते आपल्याला आता काही नकोय. आपण आपल्यामध्ये छानपैकी पहिल्यासारखी मैत्री ठेवूया का, मागचं सगळं विसरून जाऊया. मी पुन्हा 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 मागचा विषय काढणारच नाहीये, मग आपली मैत्री टिकेल ना, काय वाटतं तुला गुंडेश्वर? असं म्हणत आता मात्र इकडे, अ, सोहम बोलत असतो. त्यावरती काजल म्हणते आता कसं बोललास भावा, अशी आपली मैत्री टिकून राहील, हे तुला आधीच करायला हवं होतं की नाही? असं म्हटल्यावरती सोहम म्हणतो मग आता कसं, आता आपली मैत्री टिकणार ना, मग भावा का म्हणतेस, मित्रा बोल की. यावरती काजल म्हणते हो मित्रा. तोपर्यंत आता मात्र इकडे संगीता चहा घेऊन येते आणि आता सोहमला मारणाऱ्या काजलकडे बघते आणि काय चाललंय तुझं? यावरती काजलकडे बघत सोहम म्हणतो ही अशीच आहे का लहानपणापासून? यावरती संगीता म्हणते हो तर, म्हणजे अशीच, पोरीसारखं राहावं तर ते नाही, म्हणजे पोरीच्या जाती मी लाली लिपस्टिक लावावी, मुलांचे ड्रेस घालू नये, मुलींसारखे ड्रेस घालावे, छानपैकी ओढणी घ्यावी, बुचडा बांधावा केसाचा, पण हिचं काय ते टपोरीगिरीसारखे कपडे घालेल, काहीतरी टोप्या घालेल आणि ना हिचा राग तर नाकावरती असतो. त्या कॅफेमध्ये कुठं जाते ना पिझ्झाच्या हॉटेलमध्ये, मला तर तिथे पण भीती वाटते की तिथे पण जाऊन त्या मालकाच्याच डोक्यावर तीन चार पिझ्झा थापायची. काय करायचं हिचं सोहमराव मला कळतच नाही आहे. म्हणजे हिला किती गोष्टी समजून सांगितल्या तरीसुद्धा हिला समजतच नाही आहे असं म्हणत सोहम म्हणतो, मग काय, तिथे पण अशीच करते ही गुंडेश्वर, तिथे पण भांडणं करते आणि तिथे पण लोकांची डोकी फोडत असते. यावरती संगीता म्हणते, काय बोलताय तुम्ही? आता मात्र दोघं जण एकत्र येऊन आपली थट्टा मस्करी करतायत. मग मात्र आता काजल चिडते आणि तुमच्या दोघांचं काय चाललंय, म्हणजे माझ्याच घरात येऊन तू माझ्याच आईला माझ्या विरुद्ध भडकवतोयस आणि आपल्याच आईला आपल्या विरुद्ध भडकवून हे कारस्थानं करतोयस, थांब आत्ता बघते तुला असं म्हणत काजल म्हणते, चल निघ, इथे येऊन माझ्या विरुद्ध भडकवायचं नाही, आत्ताच्या आत्ता निघायचं इथून. यावरती आता संगीता म्हणते, काय चाललंय काजू, तू त्यांना हकलतेस? अगं कोण आहेत ते माहिती आहेत ना, कलाचे दीर आहेत ते दीर, त्यांना ह्या घरातून हकलून लावायचं नाही. यावरती काजल म्हणते, काय नाही, माझ्या विरुद्ध जर तुम्ही दोघं बोलणार असाल ना तर ह्याला आत्ता हकलून लावते मी, चल निघ इथून, आलाय मोठा कान भरणारे असं म्हणत आता मात्र काजल चिडते आणि आता सोहमला तिकडून हकलवून लावते. सोहम तिकडून निघून जातो. संगीता काजलवरती खूप चिडते. इकडे कलाला आता आपल्या मनातली गोष्ट आबांना सांगायची असते, म्हणजे आबांना न सांगता केलेल्या गोष्टींचं आबांना एक्सप्लेनेशन द्यायचं असतं. त्यामुळे कला आबांच्या रूममध्ये येते आणि आबा येऊ का, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे या आणि मला तुम्हाला विचारायचं पण आहे काही गोष्टींना. यावरती आबा म्हणतात, ये की, आणि काय बोलायचंय तुला, काय विचारायचंय तुला? यावरती कला सांगते, आबा मी या घरात आल्यापासून तुम्हाला न विचारता कोणतीही गोष्ट केली नाही, मी तुम्हाला विचारूनच जे काही करायचं ते केलं, पण आज आज न मी एक गोष्ट अशी केली आहे ना की त्याच्यामुळे मी तुम्हाला न सांगता हे सगळं केलेलं आहे. यावरती आबा म्हणतात, काय केलंस काय तू? यावरती कला सांगते, काही नाही आबा, मी ना माझी बहीण काजल, माझी बहीण काजल खरे ही एका कॅफेमध्ये काम करते, ती कॅफेमध्ये काम करते पण ती आजारी होती, ती आजारी होती, तिचं महिनाभराचं पेमेंट थकलं होतं आणि ते पैसे घरच्यांना हवे होते. ते पैसे घरच्यांना हवे असल्यामुळे त्या मालकाने सांगितलं की पूर्ण तुम्ही वर्ष एक महिना भरला नाहीत ना तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत आणि त्यामुळे तिथे एक दिवसाचं काम करून पैसे घेणं आवश्यक होतं, म्हणून तिचं एक दिवसाचं काम करण्यासाठी मी कॅफेमध्ये गेले. आबा म्हणतात, काय तू कॅफेमध्ये काम करायला गेलीस? कला म्हणते, हो आबा, आणि तुम्हाला न सांगता मी कॅफेमध्ये काम करायला गेले. आबा म्हणतात, हे बघ, म्हणजे ते काम छोटं आहे, वेटरचं काम आहे म्हणून मी तुला म्हणत नाहीये, ती लोकंसुद्धा बाकीच्या लोकांना आनंदच देत असतात, काही लोकांना घरच्या जेवणापासून कंटाळा आल्यावर तिकडे जातात, ते लोकं सर्व करतात, हे खूप चांगलं आहे. पण मला काय म्हणायचं आहे की पैशासाठी तू तिकडे गेलीस ना, हे मला नाही पटलं. म्हणजे जर का तुझ्या बहिणीला काही पैशाची मदत हवी होती, पैशासाठी तिच्याकडे काही प्रॉब्लेम होता, तर तू मला सांगायचंस ना, मी तिची मदत नक्की केली असती ना, त्यासाठी तुला कॅफेमध्ये जायची काही गरज नव्हती बाळा.
यावरती कला म्हणते, आबा कसं आहे ना, आत्ता ती स्वतःच्या पायावरती उभी राहायला लागलेली आहे, आत्ता तिला स्वाभिमान म्हणजे काय असतं हे समजायला लागले, आत्ता कुठे ती हे सगळं घरची जबाबदारी उचलायला लागले आणि जर या सगळ्यात आपण तिला आयतं काही दिलं तर तिला तिच्या जबाबदारीची जाणीव कशी होणार बरं? तिला स्वतःला जे उमगले ते पुन्हा मला घालवायचं नाहीये आणि त्यासाठी मला ना आपली मदत नको हवी होती. म्हणजे तुम्ही मला मदत कराल याची मला पूर्णपणे खात्री होती. तुम्हाला मी एक शब्द बोलले असते ना तरीसुद्धा तुम्ही मदतीची नक्कीच पुढाकार घेतला असता, पण मला हे नको होतं. मला तिच्या तिच्या पायावरती उभं करायचं आहे, तिला या जगाचे टक्के टोणपे खात मोठं करायचं आहे आणि म्हणून एक दिवसाचं काम करून मी तिची मदत केली. आबा म्हणतात ठीक आहे, मला याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, तुला पटलं ना, तुला पटलं ना की हे सगळं बरोबर आहे ते, तुला पटलं असेल तर मला खरंच काही प्रॉब्लेम नाही आहे. यावरती कला म्हणते, आबा मला पटलं, पण त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं नाही याची गिल्ट होती म्हणून मी तुम्हाला सांगायला आले. आबा म्हणतात ठीक आहे, पण हे जसं तू मला सांगतेस ना तसंच जर तू अद्वैतला सांगू शकली असतीस ना तरी चाललं असतं की, तू अद्वैतला का नाही सांगितलंस? यावरती कला म्हणते, आबा ज्याप्रमाणे तुम्ही समजून घेताय ना त्याप्रमाणे अद्वैत समजून घेईल असं मला खरंच वाटत नाहीये. त्याला कोणती गोष्ट सांगायला गेलं ना तर त्या गोष्टीचा त्याला नेहमी प्रॉब्लेम असतो, तो नेहमी भांडायला लागतो आणि म्हणून मला त्याला काही बोलायचंच नव्हतं. तो गोष्टी समजूनच घेणार नाही याची मला खात्री आहे, पण तुमच्यासोबत बोलून मला खूप बरं वाटलं. असं म्हटल्यावर ती आबा म्हणतात ठीक आहे, पण अद्वैतला पण सांगितलंच तर घेईल तो समजून. यावरती कला म्हणते नाही आबा, तो कधीही समजून घेत नाही, उलट तो भांडणं करत बसतो. आबा म्हणतात ठीक आहे, जसं तुझ्या मनामध्ये आहे तसं तू ठरव. असं म्हणत आबा कलाला आशीर्वाद देतात. आबा ती बोलतात आणि कला निघून जाते. तोपर्यंत कला निघून गेल्यावरती आबांना कलाची पहिली भेट ते आत्तापर्यंतची कलाची प्रवास हे सगळं आठवतं. पहिल्यांदा ती आता चिखलाच्या पावलांनी आतमध्ये आलेली असते, लक्ष्मीची पावलं उमटलेली असतात. त्यानंतर घरामध्ये घरामध्ये सोनपावलांनी आलेली असते, ती पावलं उमटलेली असतात. एक एक करत आबांच्या स्मृती जाग्या होतात आणि त्यानंतर या घरात सून म्हणून आलेली कला, आत्तापर्यंत सगळ्यांचा सांभाळ करणारी कला आणि त्या दिवशी हळदी कुंकवाचा सडा घालताना घराच्या भिंतीवरती हळदी कुंकवाचा हात उमटवणारी कला, हे सगळं विचार करता आबा म्हणतात देवी आई तुझ्या मनात काय आहे मला खरंच माहीत नाहीये. म्हणजे आता या सगळ्यामध्ये ही पोरगी लक्ष्मीच्या पावलांनी आमच्या घरात तर आले, आमच्या घराचं कल्याण तर करती आहे, पण अजूनही दोघांची जोडी मात्र काही जुळली नाहीये. तुझ्या मनात अजून काय आहे? या दोघांना लवकरात लवकर एकत्र येऊ दे, या दोघांचा संसार सुखाचा होऊ दे, हीच मला तुझ्याकडून अपेक्षा आहे. जे काही आहे ते सगळं संकट निघून जाऊ दे आणि दोघंजण छानपैकी येऊ एकत्र येऊ दे. तसंही कला या घरच्यासाठी खूप करती आहे, घरातल्या लोकांसाठी खूप करती आहे, तर मात्र तिला तिला या घरामध्ये लवकरात लवकर हक्काचं स्थान मिळू दे आणि तुझ्या मनात काय आहे ते सगळं पूर्ण होऊ दे. मला माहिती आहे की तू तिच्यासाठी काहीतरी चांगलंच नियोजन केलं असशील.
असं म्हणत आबा देवी आईची प्रार्थना करत असताना कला इकडे रूममध्ये येते. रूममध्ये आल्यावरती कला अद्वैतकडे पाहते. अद्वैत फोनवरती बोलत असतो. फोनवरती सानिका अद्वैतला अपडेट देत असते. अद्वैत सर, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. म्हणजे आपले अकाउंटंट आहेत ना, ते आजारी आहेत म्हणून तीन दिवस चार दिवस रजेवरती जातो असं सांगितलंय, पण ना ते आजारी नाही आहेत, ते खोटं बोलून त्यांनी ही रजा घेतलेली आहे. अद्वैत म्हणतो म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचं सानिका? सानिका म्हणते त्यांच्या सोशल मीडियाच्या बायकोच्या पोस्टवरती ते फिरायला गेलेत हे मी फोटो पाहिले, मी त्याचे स्क्रीनशॉट पण काढते, तुम्हाला पाठवते. म्हणजे खरं तर ते फिरायला गेलेत पण ना आजारी असल्याचं नाटक सांगितलंय आणि त्यांच्या या गोष्टीमुळे बऱ्याचशा लोकांचे पगार थकलेत. नको त्या वेळेला ते गेल्यामुळे बऱ्याचशा लोकांना प्रॉब्लेम फेस करावा लागतोय. त्यांनी खरं बोलून जर गेले असते तर आपण काहीतरी आधी नियोजन केलं असतं, पण ते खोटं बोलून गेलेले आहेत. आता मात्र इकडे अद्वैत चिडतो आणि जर ते खोटं बोलून गेलेले आहेत तर त्यांना अजिबात समज द्यायची नाही, त्यांना कामावरूनच काढून टाकायचं. यावरती सानिका म्हणते नाही नाही, मी तुम्हाला फक्त सांगितलं कारण ते खोटं बोलले, पण आपण त्यांना सुनावून किंवा आपण त्यांना तुम्ही त्यांना समज देऊन कामावर ठेवू शकता ना. अद्वैत म्हणतो नाही, खोटं बोलणाऱ्याला माझ्या ह्याच्यामध्ये स्थान नाही. खोटं बोलणारी लोकं, खोटं बोलणारी माणसं ही मला अजिबात आवडत नाहीत. मग लगेच अद्वैत त्या अकाउंटंटला कॉल करतो आणि हे काय तुम्ही खोटं बोलून गेलात का? म्हणजे तुम्ही जर मला खरं बोलला असतात की मला रजा हवे तर मी तुम्हाला रजा दिली नसती का? मला हे तुमचं वागणं बिलकुल पटलं नाहीये. खोटं बोलणारी माणसं आणि खोटं याची मला चीड आहे. कला हे सगळं ऐकते आणि मी तर याच्यासोबत खूप मोठं खोटं बोलते आहे. नाही नाही, मला असं वाटतंय मी याला खरं सगळं सांगून टाकते, जेणेकरून आता उगाच त्याला खरं कळल्यावरती तो माझ्यावरती अशा पद्धतीने चिडायला नको. असं म्हणत कला आता डिझाईनचं सत्य काय आहे, का आपण डिझाईन काढल्या हे सगळं सांगायला तयार होते. तोपर्यंत इकडे आता रोहिणी सरोजकडे येते आणि सरोज वहिनी हे बघ, अद्वैतने अप्रूव्ह केलेले हे डिझाईन आणि कलाने काढलेले हे डिझाईन हे मला कलाच्या इकडे सापडले, बघ दोन्ही डिझाईन एकच आहेत की नाही. म्हणजे कलाने काढलेले डिझाईन अद्वैत अप्रूव्ह करतोय आणि तुला काही सांगत पण नाहीये. तोपर्यंत इकडे आता विचार करत असते कला की नाही नाही, अद्वैतला मी फोन करून तरी निदान हे सांगते, असं म्हणत ती अद्वैतला कॉल करत असते. अद्वैत विचार करतो ही अतिया गाऊ मला का कॉल करते? कलाला सगळं खरं अद्वैतला सांगायचं असतं, पण अद्वैतला मात्र आज वेळ नसतो. आज त्याला कलासोबत बोलायलाच वेळ नसतो, त्याचं महत्त्वाचं काम चालू असतं, त्यामुळे कलाचा फोन तो ठेवतो. तोपर्यंत इकडे रोहिणीने सरोजला कागद दाखवून कलाच डिझायनर आहे हे सिद्ध केलेलं असतं आणि कला मात्र खरं सांगण्यासाठी धडपडत असते. आत्तापर्यंत जे सत्य कला लपवण्याचा प्रयत्न करत असते, अद्वैत जाणून घेण्यासाठी उत्सुक असतो, ते सत्य कला सांगण्यासाठी उत्सुक असते, पण आज अद्वैत ऐकण्यासाठी उत्सुक नसतो. आता हे सत्य वेगळ्या पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने बाहेर येणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.